तर मुंबईत सकाळपासूनच जोरदार पाऊस बरसतोय. पश्चिम उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे पश्चिम उपनगरातल्या अंधेरीतल्या मिलन सबवेमध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणची वाहतूक बंद केलेली आहे. तर जोरदार पावसानंतर मिलन सबवेत पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे तिथली वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तर अंधेरीतल्या मिलन सबवेमध्ये पाणी साचलेलं आहे. हे दृश्य आपण अधिकची माहिती आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. मनोज, आत्ताचे अपडेट्स काय आहेत? पाणी साचल्याची दृश्य तर आपण पाहतो आहोतच, मात्र पावसासंदर्भातले अपडेट्स काय?
अगदी बरोबर आहे. काल रात्रीपासूनच मुंबईत पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आता मुंबईतल्या अनेक सखल भागामध्ये पाणी भरत असल्याचं पाहायला मिळते आहे. अंधेरीतला जो हा Milan Subway आहे त्या ठिकाणी पाणी भरलेलं आहे. त्याचबरोबर पूर्व पूर्व उपनगरामध्ये सुद्धा काही ठिकाणी सखल भागामध्ये पाणी भरल्याचं पाहायला मिळतंय. जसे की सायन चुन्नाभट्टी असेल, एव्हराड नगर असेल, चेंबूरचा काही भाग असेल, टिळकनगरचा काही भाग असेल, या ठिकाणी पाणी भरल्याचं पाहायला मिळते. आप घाटकोपरचा असल्फा परिसर आहे त्यामध्ये सुद्धा रस्त्यावर पाणी भरल्याचं पाहायला मिळते आहे. सध्या रेल्वे वाहतूक जी आहे ती पाच ते दहा मिनिटे उशिराने सुरू आहे. तर रस्ते वाहतूक ही सध्या सुरळीत आहे, परंतु जसे मुंबईकर चाकरमानी कामावर निघतील त्यावेळेस मात्र वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. आणि पुढचे काही तास मुंबईत पुन्हा एकदा मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे मुंबईत सखल भागामध्ये असाच जर पाऊस सुरू राहिला तर सखल भागामध्ये पाणी भरण्याची शक्यता सुद्धा आहे. त्यामुळे मुंबईकरांनी बाहेर पडताना हवामानाचा अंदाज घेऊनच बाहेर पडावं असा हवामान खात्याच्या वतीने आणि महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलेला आहे.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.